आयुष्यात स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय कुठेही आपल्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. आयुष्याचे सगळेच निर्णय आयुष्यावर सोडून दिले तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. समाधान शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू नये याची जाणीव झाली की आपली वाटचाल परिपक्वतेकडे चालली हे निश्चित समजायला हरकत नाही. माणसाचं मन नेहमी मोकळं असावं. जी गोष्ट मनात असेल ती बोलण्याची हिंमत असावी आणि जी गोष्ट दुसऱ्याच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता देखील असावी. म्हणजे आपलं मन नेहमी आणि नेहमीच आनंदित राहील. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते सगळ्यांचं. आणि आपल्या स्वामी सेवेमधला आजचा दुसरा व्हिडिओ, याआधी आपण स्वामी महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना कशी करायची हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आणि ज्यांनी हे ज्यांना स्वामी महाराजांच्या मूर्तीची आपल्या देवघरात स्थापना करायची आ असेल त्यांच्यासाठी मी स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेचा व्हिडिओ या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे. ज्यांनी अजूनही या पद्धतीने स्वामी महाराजांची मूर्ती स्थापना केली नसेल त्यांनी नक्की तो व्हिडिओ बघा आणि याच पद्धतीने व्हिडिओ आपल्या स्वामींची मूर्ती देवघरामध्ये स्थापन करा. तर आजचा विषय आहे स्वामी महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा. स्वयंपाक झाला की सर्वसाधारण सर्व घरात देवाला नैवेद्य अर्पण करायची प्रथा आहे किंवा घरात रोज नाही पण सणासुदीला, कार्यप्रसंगी नैवेद्य दाखवतात. आपण देवाला नैवेद्य दाखवताना, नैवेद्य अर्पण करताना आधी पाण्याचा एक चौकोन काढ काढतो, मग त्यावर ताट देवासमोर ठेवतो आणि मग खालील मंत्र म्हणून एक एक घास पाच वेळा देवाला भरवतो आणि दोनदा ताटाभोवती पाणी फिरवतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला देवाला किंवा स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करताना पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे आणि या भरीव चौकोनावर आपल्याला नैवेद्याचे ताट आपल्याला ठेवायचे आहे. स्वामींना नैवेद्य अर्पण करण्यासाठी प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र अर्पण तुळशीपत्र ठेवायचे आहे आणि तुळशीपत्राचे देठ हे स्वामींकडे किंवा देवाकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्याच्या पदार्थांवर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे.
आज विशेष योग होता म्हणून छान देवाच्या नैवेद्याभोवती रांगोळी वगैरे काढली. पहिला रस होता आणि तोच महाराजांना अर्पण करायचा होता म्हणून एवढा सगळा थाट. पण नॉर्मली आपण जर रोज नैवेद्य अर्पण करतो तर आपण साध्या पद्धतीने पण तुळशीपत्र अर्पण ठेवूनच नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर त्याच पक्वाना त्याच पदार्थावरील एक तुळशीपत्र घेऊन आपल्याला एक पहिल्यांदा पाणी फिरवून मग ते तेच तुळशीपत्र देवाकडे न्यायचं आणि ओम प्राणाय स्वाहा. त्यानंतर दुसऱ्या वेळेस तसंच करून ओम उदानाय स्वाहा. तिसऱ्यांदा पुन्हा पाण्यावर फिरवून पाणी फिरवून ओम समानाय स्वाहा. चौथ्यांदा पुन्हा त्याच पद्धतीने पाणी फिरवून ओम व्यानाय स्वाहा आणि पाचव्यांदा अशा पद्धतीनेच पाणी अर्पण पाणी फिरवून ओम अपानाय स्वाहा नैवेद्यम समर्पयामी किंवा ब्रह्मणे स्वाहा असे म्हणून नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी म्हणत पाणी सोडावे आणि ते जे तुळशीपत्र आहे ते महाराजांना अर्पण करावे. म्हणजे आपल्याला पाच वेळेस नैवेद्याभोवती पाणी अर्पण करून पुन्हा सांगते, ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी किंवा ब्रह्मणे स्वाहा असे म्हणून नैवेद्य अर्पण करायचा. याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेली आहे. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कदाचित हे पुन्हा पुन्हा दिसत असेल, कारण मी व्हिडिओ तसा रिपीट लावलेला आहे, कारण या संदर्भात थोडीशी माहिती तुम्हाला देते आहे. हे आपण पूर्वापारपासून करत आलो आहोत, पण असे करण्यामागचे मुख्य कारण काय आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता ही माहिती झाली की तुमच्याजवळ आपण जे व्यक्त करतो ते नुसतं अंधानुकरण नको. यासाठी नैवेद्य देवाला रोज दाखवावा किंवा अर्पण करावा. जितक्या वेळा आपण अन्न ग्रहण करतो तितक्या वेळा आपल्यामध्ये असणाऱ्या चैतन्य स्वरूपाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. म्हणजे त्या परमशक्तीने आपल्याला जे काही दिलेलं आहे त्यांच्याविषयी एक कृतज्ञ कृतज्ञतेचा भाव व्यक्त करून त्यांना हा नैवेद्य अर्पण करून, कारण प्रत्यक्षात भगवंत नैवेद्य स्वीकार करतो किंवा नाही, जेवण करतो की नाही हा दुसरा विषय झाला, पण आपल्यामधली असली त्यांच्या भोवतेची कृतज्ञता ही या माध्यमातून व्यक्त केल्या जाते. आणि पूर्वी शेणामातीने सारवलेल्या जमिनी असायच्या आणि त्यामुळे या नैवेद्याभोवती पाणी फिरव फिरवून एक घास बाजूला काढला जायचा. याचं कारण असं की बारीक किडामुंगी किंवा जीवजंतू ताटापर्यंत पोहोचू नये आणि त्यांचं देखील पोट भरावं यासाठी एक घास बाजूला काढला जायचा. हे त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन. तर अशा पद्धतीने स्वामींना नैवेद्य अर्पण करून महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आणि महाराजांना आपल्याला मनोभावे जेवण करण्याला आमंत्रित करायचं. जर तुमच्याकडनं एवढं नसेल होत तर तुम्ही दररोज फक्त पाण्याचा भरीव चौकोन काढून महाराजांना फक्त रोज तुळशीपत्र अन्नावर ठेवून महाराजांना नुसती विनवणी जरी केली ना, महाराज तुम्ही या आणि भोजन ग्रहण करा, तितकं तरी खूप पुरेसं आहे. कारण एवढं मी समजू शकते, एवढं सगळं आपल्याकडून होत नाही, पण निदान काही विशेष प्रसंगी या पद्धतीने नैवेद्य जरूर अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करणे, त्याचप्रमाणे स्वामींची मूर्ती स्थापना, ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर आपण पुढचा विषय पाहतो आहे की महाराजांना मुजरा का करतात? आपण सगळ्या देवांना तर दोन हाताने नमस्कार करतो, तर महाराजांना मुजरा का केला जातो? तर यामागचं एक कारण आहे. श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात येताच तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत आहे. महाराजांना मुजरा करून नाक का घासावे? तर आपण ज्या हिंदू धर्मात आहोत, ज्या धर्मात देवांचेही अ, ब, क, ड असे चार प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहे आणि हे अ वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप, ते स्वयं जागृत व महापात्र आहेत. अनेक भक्तांना अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाते राजाधिराज योगीराज म्हटलेले आहेत आणि योग्यांचा राजा असेही म्हटले आहेत. म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे होय. आणि याचमुळे महाराजांना मुजरा घास करतात आणि त्यांच्यासमोर नाक घासण्याची पद्धत आहे. महाराजांना योग्य पद्धतीने मुजरा कसा करावा हे पुढे व्हिडिओमध्ये बघा आता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही पाहिला त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब जरूर करा. मुजरा करतात तर मुजरा स्वामी महाराजांना का करतात याचं कारण आपण पुढे बघणारच आहोत. पण सर्वप्रथम आपण स्वामी महाराजांना मुजरा कसा करावा हे बघणार आहोत. तर मुजरा करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुडघ्यांवर असं बसायचं आहे. त्याचप्रमाणे उजवा हात आणि डावा हात या पद्धतीने आपल्याला उजव्या हाताने उजव्या हाताने आपल्याला मुजरा करायचा आहे महाराजांना आणि याच पद्धतीचा हा हात मागे न्यायचा आहे. आपण असं गुडघ्यांवर बसलो आहे आणि आपल्याला महाराजांना असा त्रिवार मुजरा करायचा आहे. आपल्याला उजव्या हाताने त्रिवार मुजरा करायचा आहे आणि डावा हात आपल्याला मागे न्यायचा आहे. त्रिवार मुजरा करायचा आहे महाराजांना. नंतर आपल्याला हा हात मागे नेऊन आपल्याला तीन वेळेस नाक घासायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला डावा डोळा आणि उजवा डोळा टेकवून नंतर आपल्याला असा नमस्कार करायचा. अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा सांगते, असं हे करायचं आहे.
Shri swamisamarth Shri swamisamarth Shri swamisamarth Shri.